कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे हे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत सावंतवाडी प्रचार दौऱ्यात आहेत. या प्रचार दौऱ्यात धामधुमीत राणे सावंतवाडी शहरात आले असता त्यांनी आपल्या ड्रायव्हरला गाडी थांबवण्यास सांगितले. पाहुयात नेमकं काय घडलंय. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे प्रचार दौऱ्यात सावंतवाडीत होते. सोबत होते शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर. प्रचार बैठक आटपून पुढे जात असताना राणेंनी ड्रायव्हरला गाडी थांबवण्यास सांगितली. समोर उभ्या असलेल्या चिमुकल्यांना हाक मारत बोलावून घेतलं. गाडीतील चॉकलेट मुलांना देत त्यांची आस्थेनं विचारपूस केली. यावेळी सोबत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरही होते. एरवी राणे म्हटलं की त्यांचं आक्रमक रूप समोर येतं. विरोधकांच्या नाकी नऊ आणणारे राणे समोर येतात. मात्र प्रचाराच्या धावपळीत राणे केसरकरांचं एक वेगळं रूप या निमित्तानं दिसून आलं. विनायक गावस, kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.